वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. तर संतोष भैया देशमुख यांची निर्घृणपणे जी हत्या करण्यात आली आणि त्यांचं शरीर छिन्न विच्छिन्न करून त्यांच्यावर लघुशंका करण्यात आली, इतक्या घाणेरड्या पद्धतीने, इतक्या क्रूर पद्धतीने जो त्यांचा खून करण्यात आलेला आहे आणि त्याच्या संदर्भातले सर्व फोटोग्राफ्स हे कालपासून सर्व प्रसारमाध्यमामध्ये प्रसारित झालेले आहेत. हे फोटोग्राफ बघून अतिशय चीड आलेली आहे, अतिशय चीड येऊन वेदना झालेल्या आहेत की अशा पद्धतीचं सरकार अशा लोकांना तुम्ही आश्रय देत आहेत, अशा लोकांना तुम्ही पाठिंबा देत आहेत, त्यांना संरक्षण देत आहेत की ते एवढ्या निर्घृणपणे संतोष भैया देशमुख याची हत्या केलेली आहे. अशा त्या वाल्मिक कराडला तुम्ही VIP treatment देत आहात, तर अशा सरकारचा निषेध हा करायलाच पाहिजे. कारण अशा पद्धतीचं तुम्ही निर्भय त्यांना संरक्षण देत असल्यामुळे अजूनही आणि आजही परळीमध्ये असू दे किंवा अशा बऱ्याच ठिकाणी हे गुंड प्रवृत्तीचे लोकांना राजाश्रय असल्यामुळे ते गुन्हेगार गुन्हा करतच आहेत. तर ज्या पद्धतीनं त्या खंडणीपासून खंडणीचा मूळ गुन्हा दाखल झाला आणि त्याच्यानंतर ही निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. त्याचं मूळ हे खंडणी आहे आणि खंडणी ज्या ठिकाणी मागितली गेली होती त्याची बैठक ज्या ठिकाणी झाली होती, धनंजय मुंडे यांच्या घरावर ती बैठक झाली होती. तर धनंजय मुंडे यांना त्या घरावर बैठक झाल्यामुळे त्या गुन्ह्यात आरोपी करायला पाहिजे होतं, परंतु त्याचा आरोपी न करता त्यांचा राजीनामाही साधा घेतला नाही आणि त्यांना जे संरक्षण दिलं जात आहे, त्यांना जे आश्रय दिला जात आहे, ते आश्रय देणारं आणि संरक्षण देणारं सरकारचा मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून निषेध व्यक्त करते. आणि ज्या वेळेला अशा गुंडांना संरक्षण आणि आश्रय, राजाश्रय दिला जातो त्यावेळेला मात्र सर्वसामान्य जनतेचं एक कर्तव्य होऊन जातं की याच्या विरोधामध्ये एकजुटीने आवाज हा उठवला पाहिजे. तर तुम्ही नक्कीच एकजुटीने आवाज उठवा. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हे खूप प्रभावी प्लॅटफॉर्म आहे आणि या प्रभावी प्लॅटफॉर्मचा उपयोग हा असत्याविरुद्ध करायला पाहिजे आणि अनितीविरुद्ध करायला पाहिजे आणि अन्यायाविरुद्ध करायला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही सोशल मीडियावर व्यक्त व्हा. ज्या पद्धतीनं मला सांगा, लक्ष्मण हाके कुठे गेले? जे लक्ष्मण हाके ह्या गुंडांची म्हणजे गुंडांना समर्थन त्यांनी दिलं होतं आणि याच्यामध्ये जातीपातीचं म्हणजे एक खून झालेला आहे, निर्घृण खून झालेला आहे, याच्यामध्ये सुद्धा जातीपातीचं राजकारण आणणारे लक्ष्मण हाके आता कुठल्या बिळात जाऊन बसलेले आहेत, त्यांनी नक्कीच बाहेर यावं. आणि त्यांनी जे हे त्यांच्या त्या संतोष भैया देशमुख यांच्या शरीरावर अनंत घाव करून लघुशंका करणाऱ्या लोकांवर त्यांचं काय मत आहे, त्याला कसा जाब विचारणार आहेत, ह्या लक्ष्मण हाकेने येऊन सांगावं. आणि अशा लोकांना पाठीशी घालणारे जे सरकार आहे त्या सरकारला जरी वाटत असेल EVMच्यामुळे ते निवडून आलेलं आहे, परंतु पुन्हा तुम्हाला लोकांच्या समोर जायचं आहे, मताची भीक मागायची आहे, विसरू नका. आणि ज्या वेळेला मताची तुम्ही भीक मागाल तर नक्कीच तुम्हाला संतोष भैया देशमुख यांच्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराचा जाब ही जनता विचारल्याशिवाय.